आता न्यू इयरला आता फक्त तुमचा फोन कुठं?
आणि ती
तर आता न्यू इयरला फक्त बघा पाच मिनटं बाकी आहे. हे बघा, दिसतच का नाही बघा.
पाणी कसं काय एवढी पाणी
हां, तर पाच मिनटं बाकी फक्त. तर सगळ्यांना हॅपी न्यू इयर बोल.
हॅपी न्यू इयर. हे बघ.
तर चला आता तर बघू, आम्ही केक तर आणलेला आहे, तर बघू कटिंग वगैरे करतो की नाही, दाखवतो तुम्हाला. हां, तर हे बघा, तिकडं तुम्ही बघू शकता.
हे बघ.
ते बघा, तिकडे लावलं आहे, लांब आहे थोडंसं. हे बघा, हे बघा, हे बघा. तर आता फक्त बाकी दोन मिनिट. तर सगळ्यांना
परत होतंय, परत, परत होतंय.
हॅपी न्यू इयर. हा ग बाई, ते बघ, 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 ते बघ. दिसलं का, दिसलं का? दोन मिनिट बाकी आहे. असं पण करू शकतो. तर हे बघा, आता फक्त एक मिनिट बाकी आहे न्यू इयरला. तर happy new year Nivam, happy new year. कुठे गेले रे? तर खडूस तुम्हाला पण happy new year. Nivam, happy new year. तिकडे रे बेटा, इकडे नाही ना. हे बघा किती सारे फटाके फुटू राहिले. वाव. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुमचे खूप आनंदाने, सुख समाधाने जाओ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. So happy new year.
इकडे बघ. हिची?
सोड ना हात, तर सोड खाली.
शैलू, इथं बघ.
शेला कापाय.
हिची?
कापा शेला कापा.
Happy new year.
Happy new year.
कापणार रे निवम, पकड ना निवम.
हा, इथं बघ.
दोघं जण हात लावणार रे निवम.
हे मी कापतो.
हा पकड, हा पकड.
मम्मी, माझा माझा.
Happy new year, happy new year. चला, एकमेकांना खाऊ घाला. हा.
थांब ना, मी देतो ना.
खा ना.
न्यू दादा न्यू दादा टाकेल ना.
दे ना एकमेकांना.
घे ना, न्यू.
तिला दुस
तुम्हाला दोघांना खाऊ घालतो. Happy new year.
Cake उचलतो.
हळूहळू, चाकू लागेल. Happy new year.
हे घे पप्पा.
काकाला दे.
Happy new year.
मम्मीला दे,
हॅलो,
काकाला बी दे.
Happy new year.
मस्त आहे केक.
याच्यासारखंच लागतो तो, याच्यासारखा.
मा पण दे. मी माझा माझा
रम केक सारखा.
हा ना,
काढतो, मी पण काढतो
अं. त्या पप्पा
केक काप.
घे पहिले खे.
मी माझा काढतो.
मायवा माझा कापतो खातो.
अरे असं कापायचा निवम.
खाट्या खाट्या.
तर अशा प्रकारे आम्ही आता केक वगैरे कापला आणि बारा वाजले. तर खूप छान केक होता. तर चला आता, कारण की बारा तर वाजले
छान केक होता मस्तपैकी. का?
आणि निवम कधी झोपतो काय माहिती. तर भेटूया सकाळी. Hey guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझी आता आंघोळ झाली आहे आणि नवीन वर्षाचं तुम्हाला खूप शुभेच्छा आणि नवीन वर्ष तुम्हाला खूप सुखाने समृद्धीने जावो हीच प्रार्थना. तर मी आज एक काम केलं आहे, नवीन नवीन वर्षाची सुरुवात केली आहे. तर तुम्हाला आज नाही नंतर सांगेल की मी कसली सुरुवात केली. तर माझी आंघोळ वगैरे झाली. तर आता मी पटकन आता आवरून वगैरे घेते आणि रात्री कटिंग केक वगैरे कट केला होता, तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला मी टाकेलच. तर चला आता माझेवाले निवम तर स्कूलला गेला आहे, आता स्वयंपाक वगैरे करते, चहा वगैरे घेते. आता देवपूजा वगैरे करून घेतली आहे, तर थोडंसं बरं वाटतं. तर आता मी चहा वगैरे, चहा तर नाही घेत आसपास, तर चहा वगैरे सगळं शुगर वगैरे सगळं बंद केली. तर आता घेते गरम पाणी, गरम वॉर्म वॉटर घेतलं की थोडं बरं वाटतं. नवीन वर्षाची नवीन चांगली सुरुवात. आणि मी आज केस धुतले कारण की गुरुवार असल्यामुळं. तर खूप नव खूप लवकर पण उठले, सगळं आज खूप लवकर लवकर केलं मी. आणि आज तर कुठं बाहेर वगैरे जाणार नाही, कारण की मिस्टरांचं चालू आहे, घरूनच काम चालू आहे. तर कुठं बाहेर वगैरे जायला आम्हाला काय आज जमणार नाही, नाही तर बाहेर गेलो असतो थोडंसं. तर मी जास्त काय आम्ही शूट नाही केलं. मी आता काही स्वयंपाक वगैरे करायचं आहे मला. तर मग आता चला, निवम तर गेला स्कूलमध्ये, तर तोपर्यंत पटकन आवरून घेते. आणि कामवाली मावशी पण आम्ही बंद केली, तर आता मलाच कपडे वगैरे धुवावं लागतात. तर हे हेअर वॉश केले ना तर खूप छान, मी तुम्हाला सांगितलं ना तो शॅम्पू वगैरे हर्बलचा, तर खूप छान येतो. तर सॉफ्टपणे कंडिशनर विथ म्हणजे कॉम्बिनेशन दोघांचं आहे, शॅम्पू पण आहे आणि कंडिशनर पण आहे. तर चला आता पटकन स्वयंपाक पण करते, पहिले गरम पाणी वगैरे घेते आणि मग स्वयंपाक वगैरे करते.
कारण की आज आहे एक जानेवारी वगैरे पण झालं होतं. तर मी इकडं डाळ भात, बटाट्याची चटणी आणि शिरा वगैरे पण केला होता. तर म्हटलं थोडंसं गोड वगैरे बनवावं. तर मी बघा इकडे शिरा केलेला आणि माझे सगळे काम वगैरे आवरून झाले, सगळं किचन वगैरे सगळं ओटा वगैरे सगळं आवरून झालं, कपडे पण धुवून झाले माझेवाले. तर आता वाजले एक आणि निमचे पप्पा गेले त्याला घ्यायला. तर हे बघा, तर खूप असं घाम येत होता, कारण की थोडंसं गरम व्हायलाच लागलं. तर आता तर मी कपडे पटकन, कपडे माझे कालचे पण फोल्ड करायचे बाकी होते, ते पण करते आणि कपडे पण मला टाकायचे, कारण की कपडे मी आता वरतीच टाकले, कारण की आता एक वाजले तर ऊन येईल. तर आज काही बाहेर जाणार नव्हतं म्हणून माझा आज एवढाच व्हिडिओ राहील आणि उद्यापासून माझे डेली व्लॉग येतीलच आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण राहतातच. तर हे बघा, तर चला तर भेटूया उद्या. आता निवम येईलच. तर.